त्याच्यामुळे तीनशे बेट रेडी करावं लागतील पहिलं फक्त. पण जास्त मोठा कांदा आणला कारण यावेळी अपेक्षा जरा जास्त आहे. कारण वाव बघा बिग एकरो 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 एकरोला एक नंबर
वाव आलेली आहे एक बिग साईजची. खूप वेळानंतर एक ते दीड तासानं आलेली आहे.
वाम.
वाव, तो जनावर आलेला आहे बघा, जनावर
वा वा हे बाबा निघली. येस
टोलका आलेला आहे. अरे
पिल्ली चल गुतवशील पाय. धंद्याला कशी गाठ मारली बघा, तो धंदा आहे. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, भरपूर दिवसानंतर म्हणजे जवळजवळ एक वर्षानंतर आज आपण आलो खांदा खांदा मासेमारी. खांदा म्हणजे काही लोकांचा खांद्याचा उद्देश वेगळा असतं, जर काही माहिती वेगळी असतं खांद्याची. जसं काही लोक सिंगल हुक टाकून ठेवतात, म्हणजे जो आपण बेड बोलतो त्याला खांदा बोलतात. पण हा खांदा वेगळा, ज्याला शंभर दीडशे गळे असतात एका रशीला लाईनमध्ये शंभर दीडशे गळे असतात तो खांदा. आणि ती खांदा मासेमारी आज आपण करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे किलशी भेटू शकते, वाम म्हणजे Eel फिश वेगवेगळ्या टाईपचे, किंवा एकरू बघायला भेटू शकते मोठा, पाखड बघायला भेटू शकतोय, आणि बाकी खडकाला असणारी मच्छी. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच बघायला आवडेल. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अशा वेगवेगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवेन. तर चला आता आम्ही करतोय सुरुवात खांदा मासेमारीला, खांदा टाकायला, कारण आता जवळजवळ पाणी थांबत चाललंय, त्याच्यामुळे आम्ही आता खांद्याला सुरुवात करतोय खांदा टाकायला. पहिला आपलं बेट रेडी करतो ना आपण, कारण खांदा आता बोलला आता आपण तीनशे गळ्यांचा खांदा आहे, त्याच्यामुळे तीनशे बेट रेडी करायला लागतील. पहिलं फक्त आपलं पहिले याच्यासाठी, पहिला जो आपला मेन तुंबा येईल तेव्हा टाकायला लागेल ना, त्याच्यासाठी फक्त पहिलं आपलं तीनशे बेट तयार करायला लागतील. नॉर्मली आपला एक शंभर गळ्यांचं असतं, पण यावेळी आपण जास्त मोठा कांदा आणला, कारण यावेळी अपेक्षा जरा जास्त आहे. कारण माणसं बघितली तर माणसं जाम आहेत आमच्यासोबत.
सगळं गँगस्टर.
हे असली मोठी टापा आम्हाला खांद्याला बेट म्हणून लावावं लागतं, कारण आम्हाला बारीक छोटा मोहरा भेटला नाही, कारण पर्याय नाही आमच्याकडं, म्हणून आम्ही असली टापा घालतो. लोकांना खावायला भेटत नाही टापा आणि बेटला लावतो. मा माझा स्कॅम तुम्हाला काहीच नाही समजू शकत.
अरे
हे बघा एक साईडला आमची माणसं कसा धंदा काढतात. ए कारा पटापट, काय टाइमपास मांडला उरा.
अरे नाही तर गुतवीन तुला. देवा
तेव्हा आता आमच्या धंद्याला आता आम्ही करतो सुरुवात.
नो नको नको नाही येत
हे आपला खांदा बघता हो, भरपूर मोठा धंदा आणलाय आज,
येईल लगेच येईल. तुम्ही करा चालू, तुम्ही करा.
भरपूर मोठा धंदा आहे. देवा आहे सोबत, रिच देवा, नक्की सर्च करा रिच देवा यूट्यूब मास्टर.
यस
तर बघताय आता समोर आम्ही खांदा टाकायला केली सुरुवात. टाईट गेला थोडा, मोठं मोठं बोईस आणलं, जेवायला नाही भेटत आवरं मोठं बोईस तर खांद्याला आणलं, काय करशील. लागा किलश्या टोलक. खांदवाला बघताय समोर आपला नाखवा, मेन जो वरचा नाखवा आहे ना त्या वरच्या नाखवाला ठेवलाय आम्ही पलटी मारायला. दाखवते खांदा टाकून झालो नाखवाची काय अवस्था केली आम्ही. इथं आमच्या सोबत आलो कसं आहे नाखवा आणि माणसा सगळं सेम. पटापट पटापट बघा खांदा लावाचं काम चालू आहे. ते लय रिस्की काम असतं यो. जशी येईल गली तशी भरायला लागतं. तुम्हाला जशी पाहिजे तशी भरता नाही, जशी हाताने येईल तशी भरायला लागतं. बेट रास आणलं ना आपण, टेन्शन नाही बेटांचा. पेरास मारलाय डायरेक्ट. बघा आता आमचा खांदा जवळजवळ आता संपाला आलाय. थोडे चार पाच गले राहिले आणि आमचं बेट पण बरोबर राहिलं, खपत आलं. अंदाजान जो अंदाज केलता आम्ही तो बरोबर झाला हल्ली. शेवटची आपली गली हा त्याला मारित राहू दे. बघताय छोटीशी बोट, पण छोटीशी बोटची मशीन बघा. बाईनी मशीनचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय, कोणाला पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करा रिच देवा. एक नंबर आहे भाई, कशी पलते बघा. चला तर आपला आता नाखवा नाखवा युट्यूबर आम्ही चलो आता खांदा घ्यायला सुरुवात करू. बघ घ्यायला म्हणजे पालवायला सुरुवात करतो, कारण काय मावरा गुतला असं काढायला लागेल, कारण ऑलरेडी भरपूर उशीर झाला आहे मला. खांदा एवढ्याला एक पालवणी व्हायला पाहिजे होती, पण काय झालं नाही. जाऊ दे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. खांदा पालवण्यासाठी माणूस आणलाय.
घरापुढे पाहिजे.
काय आलाय, काहीतरी आलाय बघ.
बघा मित्रांनो, काहीतरी पहिलाच आपला झालेला आहे यकृत काय आहे तो ना, गोधीर गोधीर.
गोदीर गोदीर आहे, गोदीर आहे.
बघा मित्रांनो, गोधीर आलेला आहे, मस्त साईजचा आहे.
पुढं पण काहीतरी दिसतंय. हे बघ गोदीर आलाय बघ, गोदीर. मागं टाकते देवा, मागं टाकते. हे बघ Monk fish, जाम माग आहे Monk fish.
बघा मित्रांनो, आलेला आहे आपल्याला एक गोधीर ना. पुढे लगेचच आपल्याला एक काहीतरी आहे, ती शिंगाली आहे बघा,
शिंगाली कसली आहे बा.
मोठ्या साईजची आहे शिंगाली.
चला शिंगाली बघ, साईज बघा शिंगालीची.
कडक आहे, कडक आहे मित्रांनो, कडक आहे. बघा काय साईज आहे.
शिंगाली कशावर लागली? काठीवर. खांदा ही पारंपरिक मासेमारी आहे.
वाम वाव बघा, big size big size
बघा आता आपल्याला लग वाव आलेली आहे एक बिग साईजची, big size, big सगळ्यात मोठे रस्ते धपाधप साईज आहे.
big size Vaam आली.
एक नंबर, एक नंबर. हे बघा कसने आहे ती गणेदा, एक नंबर.
कशी आहे ना,
धरून ठेव तिला. गल गल कापू.
गलकाप गलकाप साईज बघा वामची
साईज बघा, वाई वावीची साईज बघा.
ए अरे मोर ना तिला.
हे मला नाही ये.
पहिले उप- या आहे ना बांबू आहे ना तो त्याने
हम्म
कसनी बघा मोठी वाम आली, एक नंबर.
गल आखरो.
जा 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 एकदा वरच्या वरच्या साईडला लागली, टेन्शन नको घेऊ, वरच्या साईडला लागली ती बघा.
तर बघ मित्र, तुला पहिला मारू. आपला भाऊ साहेब माराला हे दणका देते. साईज बघा, साईज दणक्यानं तिला लोलिवली, खतरनाक.
एक नंबर साईज आहे आमीची, जबरदस्त आहे एकदम.
हिला बोलताना वाव.
हे बघ कसली मोठी वाव लागली पहिली आपला, पावर आहे पावर. बघा समोर बघताय किलशी होती, पूर्ण चिकट झालाय, पूर्ण एवढा धागा चिकट झालाय बघा, डायरेक्ट धागा तोडून नेलाय किलशीने. हे बघा पूर्ण चिकट झालाय. चांगला मोठा टाप गेलाय आपला, कमीत कमी पाच सहा किलोची मोठी आपली किलशी गेलेली आहे. हे बघ डायरेक्ट लाईन तोडली बोलल्यानंतर विषयच नाही काय. टुसका तर देत आहे, काय आहे माहिती नाही, टुसका देत आहे. जवळूच आहे बघ, जवळूच आहे टाप. बाबा वरते ए एकरू असेल की, एकरू असेल, घासते घासते.
मित्रांनो काहीतरी आलेलं आहे. फुल ऍक्टिव्हिटी चालू आहे आपल्या गड्यांची, फुल ऍक्टिव्हिटी आहे.
फुल ऍक्टिव्हिटी आहे. अय्यो यो बघ, थांब थांब, मोठा आहे मोठा आहे काहीतरी मोठा आहे.
जाम मोठा आहे,
घासण्याला बी एकरू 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 एकरू. ए बसली बसली गली बसली गली बसली गली बसलेली आहे.
एक नंबर आहे, एक नंबरची साईज आहे.
एकरू Grouper grouper आमचा एकरू का.
एक रू एक रू.
हे बघ एकरू आला आपला, वरच्या साईडलाच मस्त लागलाय. तुला पाहिजे इकडं एकरू आला एक नंबर. गल का जसे तसं त्यांचं बघ. जवळजवळ आता खांदा खपत आला, तीन चार टापा लागली. इकडे वरच्या साईडला अजिबात काही नाही लागला, सदान साईडला जिथं अपेक्षा होती ना तिथंच काही नाही लागला. इथं आम्हाला चांगले म्हणजे एकरूची अपेक्षा होती, एक एकरू लागला तो वेगळीच साईडला लागला.
गोदीर बघ,
गोदीर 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 आलेला आहे.
थांब थांब आलो मग, थांब मी. हा थांब आलो
आपल्या मित्राला भूक लागलेली आहे, त्याला भात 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 करतो. बघा गोदीर
गोदीर Monk fish घास दे हे बघ.
मस्त.
बोललो ना पदराव काहीतरी असेल तर पदराव काय लागलं गोदीर.
हे काय चल ना इथं तर ठेवले ना.
शब्दात शब्द परून नाही दिला.
ना.
सरळ कर ना रे.
हा ठीक आहे चालेल.
देवा
हा हा ठीक आहे. कोण नाही
यश यश बोलतो काहीतरी ठुसकी देते. आता बघू कुठं ना काय ठुसकी देते ती. एकरो असेल बघ.
असेल पाच एक
देते का ठुसकी?
थांब वजन चालय
डगर असेल तो आया, तो डगर असेल यश. चालू कर.
काय खरोखर का
खरोखर हाय
का तोरलेला आहे तो मग आमचा.
तोरलेला आहे तो ना. हे हाय अख्खी पिल्लेली आहे ती किलशी. केन टांगलेला काय मग ठुसक्या देत होता र. हे बघ आई बघ
ही बघ ही बघा आली ती खूप वेळानंतर, एक ते दीड तासानं आलेली आहे.
वाम
वाव, हे बघा पायावर झटकी दिली.
आली वाव आज जिथे मग ती चावकाने पायावर.
वाव, ए थांबे बघा wow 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 wow, black colour wow, इधर येलो कलर वाव,
ओ wow wow आली वाव.
येलो कलर वाव.
यश घे रे ना दिस तिचे एक.
Yes किलूस आणि पाकट.
हे हे बघ वाम आली.
यस बाईट बाईट लाव.
मेला होता ठार
वा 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 वा
पायावर चावलं ती.
आता नाही बस आत्मा.
दात मारलं म्हणजे दे टाकली तशी मारायची पहिली तर. जे ती काठीचे काठी दिसते हो
दे दो बांबू.
मामू देस.
हे गणिता
हा
हो का अति देव
काठी देस. आई वा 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 मस्त मस्त मस्त.
थांब हात चिकट झालं.
चालू कर डगर आलाय.
बघा आपल्याला आलेलं आहे किलशी.
वाट बघित होतो तो टॉप आलाय.
कौशी वाट बघित होतो. थांब गण्या, थांब एक मिनिट थांब, मला उठू दे. यो जनावर आलेला आहे बघा, यो जनावर, यो मेन जनावर, हे जनावर हटे आपण आलो होतो
वा वा, हे जनावरची वाट बघित होतो कशी तो आला.
जनावर.
हे बाबा निघली.
गोल तो आवरा का घाबर?
इथे इथे दाद बघ,
वरीन
लय ताकद आहे. अख्खा घास खाल्ला तिने. अख्खा घास पोटामध्ये शूटिंग जरा. हे बघ कसनी किलशी आली. काम पच्चीस. ब्रास मोठे वा उभा आहे.
अरे लय मोठी.
मक्षी धर उचल तिला वरीन दिल्या. हो
बघा आपली माणसं वाट बघतान कवा येतान.
बाय करायला सांग ना त्या.
त्याला आजे आजे
मी जेवतो तोपर्यंत.
केली चालू.
मावरा खा, मावरा भारी. थोडासा लेट झालो पण शेट झालो तर मावरा भारी आहे. ताजा मावराचा रस्सा बनवलाय दादांनी. भात
रस कोणी बनवली?
जेवण आहे तुम्ही
जेवलो ना मी आता जस्ट.
जेवले का?
रस कोणी बनवली ते पण
ते प्लेट कमी आहेत ना म्हणून मी आधी जेवून घेतो.
देवा भाजी बनवला, मस्त बनवलाय. असते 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 आता आम्ही खांदा झेत चाललो, घास काढत काढत खांदा घेत घेत चाललो. वारा जरा जास्त आलाय उलटा, त्याच्यामुळे खांदा घ्यावायला जमन आहे.
टोलका लिहिला आहे. अरे
गली तोरलेली होती बघ. डगर आलाय काय रे? डगराची पुरव आहे काय? नाही, डगरच होता वाटतं रे. वरी त्यान जाते पुरं
आयशा तुटत राहिला तर ते खांदा आणून फायदा काय?
तुटत राहिला तर नाही, वरी जाते पुरं रे. आपल्याकडे फलटीव नाही.
तुला सांगते आणशी घे ना ही बाजूशी,
अरे बशी घ्यायचं ते बशी हिशोब तोच आहे. वरी पुरं जाते ना. नाही का
पण आणशी
लिहून निघलेले लिहून निघलेले आहे बघ. ही बघ कसली आहे बघ,
हे बघा मित्रांनो किती मोठे आली, परत तर तेच साईज आलेले आहे.
ती साईज आहे बाबा, खतरनाक आहे ना.
वाव एक नंबरच
आता माराचा कार्य कोण करील? गली लागली नाही, ही पण गली नाही लागली.
पिल्ले ते ठेव तुला.
पिल्ली चल गुतवशील पाय. आता जाग आली तिला.
गाठ बघ देवा कशी गाठ मारली बघ, हे बघ खांद्याला कशी गाठ मारली बघा. हे बघ कती जेल न कती झालं काय सांगू. जेवच टोलक नुसतं, जेवच टोलक नुसतं वामी. तर मंडळी बघितला शिव खांदाचा धंदा, खांदा धंदा भरपूर कमी लोक तुम्हाला दाखवतात. मी तुम्हाला दिवसा तो खांदा धंदा म्हणजे जर विचार केला ती किळशी टोळका ही टापू जास्तीत जास्त करून खांद्याला रात्री लागतात, पण मी तुम्हाला दिवसा दाखवण्याचा प्रयत्न केला. खांदा दाखवला, हे बघ खांदा भरपूर मोठा खांदा होता. तर शेवटी आता आमचा खांदा पूर्ण घेऊन झालाय. तुम्ही बघताव समोर बघताव आमचा आजचा धंदा बघा कसा एकरू आहे, टोळके वामी विमी कसल्या मारायला बघताव. एक मोठी किळशी भेटली. हे असा धंदा आहे बघा. आमची होडी पण आली आम्हाला घेवायला. तर चला आता, तर चला तुम्हाला शंभर टक्के व्हिडिओ आवडले असेल का.
ए गेरकार
अशा व्हिडिओ भरपूर कमी लोक दाखवतात. एक माझी दाखवायची रेडी होती पण दाखवली.
टाकू नको.
चला भेटू आपण अशाच्या का मध्ये. बाय.